आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
कर्जत तालुक्यात मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यानं नैसर्गिक आपत्तीचं रूप घेतलंय. पाथरज आणि खांडस या दुर्गम भागात झाडे कोसळून घरे जमीनदोस्त झाली आहेत. पाथरजच्या मोरेवाडी परिसरात मंजुळा नावजी कैवारी यांच्या कौलारू घरावर झाड कोसळून 80 वर्षीय सखुबाई रामू कैवारी या जखमी झाल्यात. त्यावेळी घरात फक्त वृद्ध महिला आणि 2 चिमुकले होते. मुले अंगणात खेळत असल्यानं ते थोडक्यात बचावले. मंजुळा यांची आर्थिक स्थिती हालाकीची असून घर उद्ध्वस्त झाल्यानं त्यांच्यावर बेघर होण्याची वेळ आली आहे. दुसरीकडे खांडस येथे सुमंत मारुती ऐनकर यांच्या जुन्या 2 मजली घरावर रस्त्यालगतचं 100हून अधिक जुनं पिंपळाचं झाड कोसळलं. घराचं मोठं नुकसान झालं असलं तरी कोणतीही जीवितहानी झाली नाही. झाडामुळे खांडस भीमाशंकर मार्ग बंद झाला असून वीज पुरवठाही खंडित झालाय. या दोन्ही घटनांमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण असून प्रशासनाकडून नुकसान भरपाईची मागणी करण्यात येते. मुसळधार पावसामुळे अनेक झाडं आणि विद्युत पोल कोसळल्यानं अनेक गावं अंधारात आहेत. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.